नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ता आम्ही आहोत पुण्यात आणि खुर्ची या आगामी चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च धूमधडाक्यात पार पडला आणि तिथे आता राकेश बापट माझ्यासोबत आहे. सर्वात पहिला प्रश्न असाच की चित्रपटाने तुझी निवड केली की तू चित्रपटाला निवडलेस?
चित्रपटाने माझी निवड केलेली ऍक्च्युली. ते प्रोड्युसर आले होते माझ्याकडे आणि असा रोल आहे म्हणून, एक वेगळा रोल होता म्हणून ते ऍक्सेप्ट केला मी. आणि ते प्रोड्युसर्स खूप चांगले होते, डिरेक्टर चांगले होते, एक एनर्जी चांगली असते टीमची जेव्हा करायला आवडतं काम.
पण जेव्हा तू एखादी कलाकृती निवडत असतोस किंवा कलाकृती तुला निवडत असते, काही आपण गोष्टी त्यातल्या बघत असतो, स्क्रिप्टिंग ऐकतो किंवा त्यातला कशा काही पॉइंट्स आपल्याला आवडत असतात. असं काय आवडलंय खुर्चीमध्ये तुला की तुला वाटलं हे कॅरेक्टर करावा?
एक वेगळा रोल, एका ऍक्टरला ना चॅलेंजिंग रोल सगळ्यांना आवडतात आणि जेव्हा चॅलेंजिंग रोल येतात आणि तेच टीम चांगली असेल, एक चांगली फिल्म बांधली गेली. It's not about actor करून जातो काम, पण ऍक्च्युली स्क्रिप्ट काय असते, स्टोरी काय असते, ती अख्खी इम्पॉर्टंट असते. स्टोरी आजकाल हिरो असायला लागते, not as actors. त्यामुळे स्टोरी हिरो असेल तर मग सगळंच मग फिल्म हिट होतात.
आता तू म्हणतोस ही पण स्टोरी हिरो सारखी आहे म्हणून तू या फिल्म मध्ये आहेस, तर काय आहे साधारण कथानक?
ते मी सांगणार नाही, तुम्हाला बघावं लागेल फिल्म थिएटरमध्ये जाऊन.
<laughs> निश्चितच. पण चर्चेत राहण्याची एक गरज असते ऍक्टरला, असं नेहमीच प्रत्येक ऍक्टरला वाटत असतं आणि तू त्यातून गेलेला आहेस. म्हणजे तू अनेकदा बऱ्याचदा काही ना काही कारणांसाठी तू चर्चेत राहिलेला आहेस. सो चर्चेत राहणं एखाद्या कलाकारासाठी किंवा ऍक्टरसाठी किती महत्वाचं ठरतं?
चर्चेत राहणं, तुमचं काम बेसिकली काम करत राहणं खूप गरजेचं असतं. चांगलं काम करा, मग चांगलं काम तुम्ही केलं तर तुम्ही नक्कीच चर्चेत राहतात. त्यामुळे मला चर्चा किंवा सोशल मीडिया किंवा मला असं नको की दरवेळेला चर्चेत राहायला हवंय मला. कधी कधी राहिलो आणि पण चांगल्या पद्धतीने राहिलो चर्चेत तर ते मला आवडेल तसं.
निश्चितच. पण मराठीमध्ये काम करत असताना काही त्रुटी आहेत, काही चांगल्या गोष्टी आहेत, फायद्याच्याही गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी बघताना आता सध्या मराठी इंडस्ट्रीला तू कसं पाहतोस, कुठल्या नजरेने बघतोस?
मी प्रोग्रेस आहे आता मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप. It is different, कारण की आता खूप एक चांगल्या फिल्म बनायला लागलेल्या आहेत की सोशल कॉजेसवर बनायला लागल्या आहेत आणि एक वेगळ्या पद्धतीचं एक ऍटमॉस्फिअर सुरू झालं. ऑडियन्स खूप चेंज झालं आता आजकाल. त्यामुळे प्रोड्युसर, डिरेक्टर हे समजायला लागले आणि I think actors also are exploring more now. OTT आल्यामुळे अजून जरा एक्सप्लोरेशन जास्ती झालंय आणि I am liking the whole change, game change आता जे चाललाय तो. आणि in fact I am happy की या ट्रेंडचा मी एक पार्ट आहे आता आणि it's good. I mean, it's good to see that change and it's good to have new film makers coming and making new stories.
Yes, definitely. पण आता तू न्यू डिरेक्टर्स किंवा न्यू जे प्रोड्युसर्स त्यांच्याविषयी बोलत असताना माझं जे निरीक्षण आहे, मी जे पाहिलेलं आहे इतक्या वर्षात, की जे नवखे जे असतात, म्हणजे फिल्म प्रोडक्शनसाठी असेल किंवा डिरेक्शनसाठी असेल, सो एक दोन पार्ट दिसतात, रादर तीन दिसतात, एक मुंबईचा पार्ट, एक पुण्याचा पार्ट आणि एक मग ग्रामीण पार्ट. असं तुला काही दिसतं का?
या फिल्ममध्ये कसं काय?
नाही नाही नाही, ओव्हरऑल मी मराठी इंडस्ट्री विषयी बोलतो.
मराठी, हो, डेफिनेटली. एक सोशल बेस काय काय असतात फिल्म्स आणि काय काय एंटरटेनमेंट, मासी आणि क्लासी जे असतो म्हणतो आपण, ते त्या काही असतात आणि काही एक असतात जो एक मराठी साहित्य किंवा मराठी जो एक सिरियस जो विषय आहे लिटरेचर, त्या गोष्टींवर पण फिल्म्स आहेत. तर ऑब्व्हियसली सेग्रिगेशन आहे. कमर्शियल्स खूप वेगळे असतात. मी पण कमर्शियल्स केल्या, वृंदावन सारखी एक फिल्म केलेली आहे, सविता दामोदर सारखी फिल्म केली आहे, जो एक वेगळा जॉनर होता, तो एका प्लेवर बेस्ड होता. रीमाजींनी जे नाटक केलं होतं ते खूप प्रसिद्ध झालं होतं, त्याच्यावर ती फिल्म होती. आता खुर्ची येते. सो it is एक मास आणि एक वेगळ्या क्लासमध्ये एक फरक सगळीकडेच असतो, not Marathi, in Hindi also, English also, सगळीकडे. तर आहे असे सेक्शन्स आहेत खूप आणि तेच society depicts film and film depicts society जे म्हणतो ना की सोसायटीच्या जे जे घडामोडी होतात ते फिल्ममध्ये दाखवलं जातं आणि फिल्ममध्ये जे होतं त्या सोसायटीमध्ये पण काय काय कधी कधी होतं, घडतं. सो इन्फ्लुएन्स करतात दोघे एकमेकांना.
डेफिनेटली. आता खुर्ची आहे, सगळं काही ते दिसतंय असं राजकारण आणि या सगळ्याचं बेस असल्यासारखं दिसतं आहे. सो आपल्या महाराष्ट्रात तर सारखंच राजकीय उलथापालथ होत असते, तूही ती बघितलेलीच आहेस. सो येत्या काळामध्ये कोण खुर्चीवर बसावं ऍक्च्युअल मध्ये असं तुला काय वाटतं?
मला ते तरी नाही सांगू शकत मी. जो कोणी बसेल ते जनतेचा विचार करूनच बसायला हवं, प्रोग्रेस असायला हवं. आपल्या कंट्रीची प्रोग्रेस, इन्फ्रास्ट्रक्चर, GDP आहे, ते सगळं डोक्यात ठेवूनच पुढे त्या खुर्ची एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. It's not just की ग्लॅमर फेम नाही आहे. It is a huge responsibility towards citizens of our country आणि ते जो समजेल तोच खुर्चीवर बसायला हवं असं वाटतं मला.
निश्चित. मग तुमची खुर्ची साधारण काय भर पाडणार आहे या सगळ्यामध्ये?
काय माहिती, आता बघायला हवं, 12 जानेवारीला कळेल आता.
डेफिनेटली. पण जाता जाता मला एक आवर्जून विचारायचं आहे की मराठीमध्ये छान सक्रिय होतोस, असा सक्रिय राहायला हवं असं अनेक प्रेक्षकांची तुझ्याकडून अपेक्षा असेल. पण येत्या काळामध्ये बिग बॉस पुन्हा येणार आहे, मराठी बिग बॉस. तर तुला जर बिग बॉसची संधी मिळाली मराठीमध्ये येण्याची तर तू येणार का?
नाही नाही, अजिबात नाही. बिग बॉस एकदाच केलं आयुष्यात, परत नाही करणार.
डेफिनेटली. पण thank you so much Ratna Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.